ती जागा चांगली आहे. इतकी आहे एकदम. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पुन्हा एकदा आलो आपण फुल नाईट कॅम्पिंगसाठी आणि आपल्यासोबत आज बघा निखिल पण आलाय. नेहमी आवडे आपल्यासोबतच असतो. तर एकदम भंडार जागी आपण आलोय. इकडे बघू शकता पूर्ण मलशी आहे आणि ह्या जागी आपल्याला पूर्ण नाईट कॅम्पिंग करायची आहे. बाजूला आहे ना खालच्या साईडला नदी आहे, तर त्या नदीमध्ये आपल्याला आज वेगळ्या पद्धतीने खेकडे पकडायचे आहेत, ते म्हणजे ट्रॅप लावून. तर किती खेकडे भेटतात ना ते बघूया ट्रॅपमध्ये. तर त्याच्या अगोदर मस्त टेंट लावू पहिला. तर चला पाऊस यायच्या अगोदर. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. इकडे आहे ना मस्त टेंट वगैरे लावून झालाय. संध्याकाळचे चार वाजले आणि चार वाजता ऊन बघा किती पडलाय. बापरे, भरपूर पडलाय ना ऊन. पाऊस गायबच झालाय. की बनवूया. हम्म
भरण्यामध्ये
नाही या मित्रांनो, कॉफी पियाला, कोल्ड कॉफी.
उडी मस्त कोल्ड कॉफी पी आला. <laughs> गरमी भरपूर होते त्याच्यामुळे आपण कॉफीच बनवली. या मस्त पी आला. हम्म. पाऊस आहे ना इकडे जोरदार चालू झाला. खालच्या साईडून पाऊस बघा, भरपूर पाऊस आला. तो कापडच लावू मेन. हा
बस जोरात पाऊस होतो.
ओके, जोरात पाऊस आला. मस्त वाटतं ना आतमध्ये.
हम्म.
आता पाऊस कसा माहितीये का, उडता असतो पाऊस थोडी
बाहेर एवढा पाऊस पडतो तर आतमध्ये गरम होता.
गरम होतोय आतमध्ये. पाऊस आहे ना बाहेर चालू झाला बरोबर सहा वाजता. त्याचा पाऊस आहे ना उडता पाऊस आहे, त्याच्यामुळे पाऊस लवकर जाईल. सगळ्यात मेन म्हणजे पाऊस जास्त वाढा नाही पाहिजे, आपल्याला बरण्या लावायचे आहेत म्हणजे खेकडे पकडण्यासाठी. तर पाऊस जोरात पडला तर बरण्या वाहून पण जाऊ शकतात. तर जाऊया, पहिले आपण बरण्या लावून घेऊ. तिकडे बरण्या वगैरे आहेत त्या लावून घेऊ पहिल्या, म्हणजे कसं माहिती आहे नंतर आपल्याला जी रेसिपी बनवायची आहे म्हणजे आपण सिंपल्या वगैरे आणल्यात, आज अचानक मिळाल्या त्याच्यामुळे बनवायला आलो घेऊन, कारण ह्या टायमाला जास्त मिळत नाही, तर ह्या टायमाला मिळाल्यात आपल्याला, तर त्या सिंपल्या वगैरे आपण मस्तपैकी बनवूया इकडं. तर पहिला कोयनी लावून घेऊ आपण. पाऊस बघ नेमका गेला. पाईपामध्ये पण आपल्याला त्या दिवशी बऱ्यापैकी भेटलेले, तर आज पाईप पण वापरणार आहोत आणि बरण्या पण वापरणार आहोत. तर एकदम रेडी झाल्यात, पहिला लावून घेऊ. समोर जागा दिसते चांगली तिकडे कोपऱ्यामध्ये, तिथे एक बरणी लावू. नाही बरोबर जागा आहे ना आवडी? हो जागा आहे ना, जागा एकदम भारी भेटली आपल्याला. चला इथे एक अशी अशी बरणी लावू आपण, मस्त जागा भेटली. तर इथे आपण मागच्या टायमाला बरणी लावलेली, जे आपण दुसऱ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकले ते, तर बघूया आज तिथे आपण डबल आलोय. जागा एकदम तर डेंजर वाटते एकदम. ओके मस्त बसले इकडे बरणी त्याच्यावरती.
लावून ठेव, पाऊस पडला तर.
हा, पाऊस वगैरे जास्त पडला ना तर अशी मोठी दगड लावू आपण, पाऊस पडला तरी टेन्शन नाही. ओके, एक बरणी आहे ना आपण इकडे लावले, कारण इकडे जागा चांगली आहे खेकड्यांची. कावळे चला दुसरी बरणी लावूया.
हा
आणि आपण एक इकडे एक बरणी लावले, लागोपाठ दोन बरण्या लावल्यात. आपल्याला अजून दोन ही लावायचे आहेत, पाईप लावायचे आहेत. तर चला जाऊ, कालो खायच्या आता आपण लावून घेऊ सर्व. तर ही चिंचेचा बुंदा इथे, तर ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला खेकडे भेटू शकतात आतमध्ये, कारण त्या मुद्दामध्ये चांगले खेकडे असू शकतात ना एवढे.
हा जागावरती भारी.
वरती बघा काय डेंजर सीन आहे. शेती वगैरे इथे जोडून झाल्यानंतर आहे ना इकडे ह्याच्यावरती पेंडे वगैरे ठेवतात, त्यातलाच पेंडा थोडाफार इकडे राहिलेला आहे. <laughs> डेंजर वाटतं एकदम, एवढा एकदम मस्त जागा इकडे. चला वरच्या साईडला जाऊ, अजून चांगली जागा वाटते. तर आपण एक पाईप आहे ना आपण इथे लावू एक ह्या साईडला. चल दिसतायत जागा तर त्या खाली मासे पण यायला लागले, म्हणजे खवले मासे. आमच्या इकडे खवले मासे बोलतात, ते इकडे पण किती भरपूर आले. तर चला एक आपल्याकडे राहिले, बाकी लावून घेऊया वरच्या साईडला.
काय
जबरदस्त काम झालं. चला जाऊया. मस्त टेन झालं, संध्याकाळ होईत आले पूर्ण. काटेरी झाड आहेत, आवडे आरामात आहे, तर काटेरी आहेत.
तर मित्रांनो आहे ना आपण मस्त आहे ना बरण्या आणि पाईप लावून आलोय. बघूया उद्या सकाळी डायरेक्ट उचलू आपण, सकाळी सहा साडेसात वाजेपर्यंत उचलू आपण, जशी जाग येईल तशी. तर टेन जवळ पोचलोय आपण, बाकीच्या तयारीला लागूया, कारण आपल्याला जेवणासाठी बनवायचं आहे मस्त कालवा फ्राय. कालवा नाही मित्रांनो, सिंपले आणलेत ते सिंपले आपण मस्त की बनवूया. एक दोन आणि इकडं आणि तीन. फाटी ह्या टायमात आहे ना पेटायला भरपूर मुश्किल असतात, पण आपण घरून फाटी आणलेत सुकी एकदम. तर बघूया ही फाटी आहे ना चांगली पेटतील आपली. पहिले आहे ना जास्त आपण बारीक फाटी लावू, बारीक फाटीत जास्त पेटतील. हे बघा अशी फाटी प्लास्टिक वरती वारा सुटला बघ आवडी आवडी तिकडून पेटवतो मी इकडून. वारा भरपूर सुटला रे. तीच माचीस पेटते, ही ओली झाली माचीस. थोडाफार टाकू वरती. पेटली आता, पेटली ना आता पेटल ते. बारीक बारीक फाटी लावू आता, बस आता स्टॉप करू फाटी लावायची. पहिला पेट धरू दे, नंतर मग परत काय माहिती पेटणार नाही. ही फाटी पेटली तर आपले मस्त आपल्याला शिवल्या भेटल्यात, तर शिवल्या मस्त की आपण बॉईल करू, त्याच्यानंतर बनवायची सुरुवात करू. चला दूर बघा सगळा आवडीकडे चाललाय.
जिवंत मग.
बघा मस्त आहे ना अशा शिवल्या आपण काढून घेऊ.
आहे ना, आपण इकडे शिवऱ्या वगैरे काढून घेतो. इकडे मस्त आपण कांदा कटिंग करून घेऊ. इकडे मस्त साफ करून घेऊ पहिले. ना भाताला मस्त उकल येतोय. आवडी बसला आतमध्ये वाट बघतोय, कारण भरपूर भूक लागली ना आवडी. इकडे मस्त आहे ना आपला भात तयार होतोय. निखिलला पण भरपूर भूक लागली, कारण पहिल्यांदा एवढा हे राहिला असेल वेळ. तर आपण लसूण कटिंग करून घेऊ. वारा सुटलाय भरपूर. दिसतोय ना पूर्ण विजले आणि फाटी पण आपली संपलेत, त्याच्यामुळं आपण इकडे डायरेक्ट गॅसवरती ठेवलाय. आणि पाऊस पण चालू झालाय,
हम्म. वारा पण बघ आता.
वारा पण भरपूर आला. वारा आणि पाऊस मिक्स.
वारा पाऊस जाम आहे.
आतमध्ये यायला लागेल आपल्याला.
आतमध्ये.
जोर त्याला हाय थोडा थोडा राईस झाला. मस्त आहे ना आपला राईस एकदम तयार झालाय. तर पटापट बनवूया. आपल्याला बनवायचे आहेत हे बघा. तर इकडे आहेत ना मस्त की आपण सिम्पली वगैरे बनवूया पटापट. आवडी तिकडे बघा कंटाळून झोपला पण आवडी आवडी आणि तिकडे कंटाळून झोपला ना आवडी.
आता आपण जायचं काय मग.
टाइम जाम झाला. निखिलला पण कंटाळा आला असेल बहुतेक. <laughs> पाऊस आहे ना रिमझिम चालू आहे इकडं.
त्याच्यानंतर कांदा थोडाफार, आपला घरगुती मसाला ते जास्त ऍड करू आपण. कलर बघा काय भारी आलाय. त्याच्यानंतर जे आपल्या शिंपले आहेत ते आपण टाकू. लिंबू, अंडा. ओके, तर हे बघा मस्त आपण तीन कलर घेतलेत. आपला राईसचा कलर, हा ओरिजिनल राईसचा कलर, इकडे येलो कलर घेतलाय आणि ग्रीन कलर घेतलाय. तर हे मस्त आपण बिर्याणीसाठी आज वापरणार आहोत. त्याच्यामध्ये मस्त आहे आपण राईस टाकून घेऊ पहिला. मित्रांनो जेवायला मस्तपैकी कशात घेतो?
इकडे
कढईत. आवडी कढईत घेते डायरेक्ट. या मित्रांनो जेवायला भरपूर वाजले. किती वाजले आवडी दाखव? किती?
सव्वा बारा.
सव्वा बारा. बापरे, सव्वा बारा वाजता आपला जेवण होतोय आज. भारी लावले.
थांबा. विसण्या विसण्या.
बर.
या बघा इकडं संदेश संदेश आलाय आणि मामा आलेत आमचे, म्हणजे खेकड्यांसाठी आलेत.
नमस्कार.
पाऊस पण आला नेमका. किती भेटल्या खेकड्या? पण नाही भेटली,
चार पाच भेटले भेटले.
चार पाच भेटल्यात खेकड्या. आणि इकडे माझे मामा आहेत आणि संदेश दा म्हणजे माझाच भाऊ आहे, चुलत भाऊ. तर खेकड्यांसाठी आलेत आणि पाऊस पण आला. छत्री वगैरे काय नाही आणले. चला झोपतो.
तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आणि चल Rakya, bye bye.
Bye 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 bye. चला
चल, तुझी काय व्हिडिओ चालू ठेव कॅम्पिंगची.
<laughs> जा, आरामात जा. आणि आपल्या पाटालाच जाऊ तिथं, कारण मोठ्या वाल्याला आहे ना आता गेलेत मग.
हो, तिथंच आपण जाम पाणी आहे रे.
पाणी पण जाम आहे आणि दगड वगैरे स्लिप होतात, म्हणजे पाय स्लिप होतील. झोपूया कारण भरपूर वाजले, कमीत कमी एक वाजायला आला बहुतेक, एक वाजायला आला एक वाजायला आला म्हणजे बहुतेक उजळला. कारण इकडच्या बाजूला माणसं आहेत ना, चिंबोऱ्यांसाठी भरपूर जण जातात. तर बरण्या वगैरे पण उचलू शकतात आपले, जे आपण लावले ट्रॅप ते. तर बघू जेवढ्या लवकर जाग येईल ना तेवढ्या लवकर आपण ते ट्रॅप उचलू. नाही निखिल? चला बाय, भेटू उद्या सकाळी. चला साडेसात वाजले, कारण काहीतरी दोन दोन रात्री झोपायला दोन वाजून पण गेलेले आणि आता साडेसात वाजता बरोबर जाग आली. निखिल निखिल झोपलाय का काय? निखिल थोडी किती वाजले? बहुतेक आठ वाजायला आले. कालचा जबरदस्त. निखिल झोपा झोपा जरा, मी तो परत चहा बनवतो. आला उकल आलाय. निखिल उठ, चल चाय प्यायला उठ. बस या मित्रांनो, मस्त आहे की बिस्किट आणि चहा. या जबरदस्त. काय वाढते, पाऊस झाला चालू, चाय वाढते इकडं. पाऊस जायचं नावच नाही घेत, पाऊस चालूच आहे निस्पट. आवडी मस्त झोपलाय परत अडकून राहिला आवडी. पाऊस जायचं नाव नाही घेत, पाऊस चालूच आहे जोरदार.
त्या ह्या बरणीमध्ये आहेत ना थोड्याफार आहेत खेकड्या. तर आपण आहे ना सा- पहिला सगळे जेवढे उ- अं, लावलेत ना ट्रॅप, जेवढ्या बरण्या आणि पाईप लावलेत ना ते काढू आणि एकत्र बघू किती खेकडे भेटलेत. चल, बघू नंतरच. शेवटचा एक ट्रॅप आपला उचलायचा आहे, शेवटचा एक ट्रॅप उचलायचा आहे, म्हणजे पाईप लावलेला तो बघूया. पण पाऊस पाहिजे, कारण शेती लावलेली लोकांनी, यामध्ये पावसाची गरजच आहे. चला शेवटचा ट्रॅप आहे तो उचलू आपण. पाणी आहे ना थोडंफार वाढलं बघा. आपला इकडे ट्रॅप आहे. काल एवढं पाणी नव्हतं ना, आज पाणी वाढलं ना. चला जाऊया पटापट. इकडे किती भेटले बघूया. हे बघा एक चिंबोरी मिळाली ह्याच्यात, एक ट्रॅप मध्ये एक, बरणीमध्ये ते पण म्हणजे भरपूर फुकट गेला टाइम. ह्याच्यामध्ये पण आहेत बरेच साईजचे आहेत, भेटायला पाहिजे आता कशा तेवढ्या भेटल्या ना आपल्याला. हे बघा ह्याच्यामध्ये एक, म्हणजे एक बरणीमध्ये दोन, एकामध्ये एक, आणि पाईपामध्ये बघूया. पाईपामध्ये ह्याच्यामध्ये काय नाही, मेले खेकडे मेले कशी काय काय माहिती ह्याच्यामध्ये. आणि ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये काय नाही. आणि चार बरण्यामधून आहेत ना तीनच खेकड्या मिळाल्या. आईला असं वाटलं भरपूर भेटतील, असं वाटलं भरपूर भेटतील नाही. चार बरण्यामध्ये फक्त चार बरण्यांमधून फक्त तीन चिंबोऱ्या मिळाल्यात. म्हणजे पहिल्यांदाच असं झालं असेल, कारण मागच्या टायमाला एक बरणी लावलेली त्याच्यामध्येच काहीतरी पाच सहा भेटलेल्या चांगल्या साईजच्या मागच्या व्हिडिओमध्ये, मागच्या टायमाला गेलेलो तेव्हा. आणि गेल्या वर्षी तर एक बरणीमध्ये आपल्याला अठरा भेटलेल्या. लक नाही आजचा, जाऊ द्या. म्हणजे जेवढ्या पण भेटणार होत्या ना खेकड्या त्या निखिल आणि आविष्कारला द्यायच्या होत्या. तर बघू नेक्स्ट टाइम आहे ना ट्राय करू परत. चला आवडी आतमध्ये झोपलाय, मध्ये झोपलाय, टेंट वगैरे काढून घेऊ पटापट. काय रे टाइम भरपूर झाला, कमीत कमी दहा वाजले असतील.
तर चला मित्रांनो, चाललो घरी. टाईम झाला, अं, दहा वाजायला आले आणि ज्या ट्रॅपमध्ये आपल्याला खेकडे भेटायला पाहिजे होते त्या ट्रॅपमध्ये खेकडे नाही भेटले, फक्त तीन खेकडे मिळाले. तर नेक्स्ट टाईम आपण ट्राय करू परत अं, चांगल्या जागी लावू ट्रॅप, म्हणजे भरपूर असे खेकडे भेटतील अशा जागी लावू. आणि कसं माहिती आहे, ह्या नदीला माणसं चालू असतात, कुणी रात्री काढून पण नेले असतील खेकडे. तर चला हे व्हिडिओ इथे स्टॉप करतो. अं, तर कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.